हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे आणि दुसऱ्या सोमवारची येथे मी पूजा मांडणार आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. दरवाजाला लावण्यासाठी येथे मी आंब्याचे पानं स्वच्छ पाण्याने धुवून त्यानंतर येथे मी तोरण बनायला घेतलेलं आहे. आंब्याच्या तोरणाचा इतिहास फार जुना आहे. पौराणिक कथानुसार आंब्याचे झाड हे कामधेनूच्या अवशेषातून निर्माण झालेले आहे, त्यामुळं ते पवित्र मानले जाते. म्हणून आंब्याच्या पानाचा, फुलांचा वापर हा शुभ कार्यासाठीच वापर केला जातो. चंदन आणि बेलाचे पानं आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यामधले चांगले चांगले आहेत ते आपल्याला निवडून घ्यायचे आहेत आणि आपल्याला पूजा मांडायची आहे. त्यासाठी येथे मी सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे आणि दुसऱ्या सोमवाराची पूजा मी येथे कशा पद्धतीने मांडणार आहे ते डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर सर्व साहित्य आपण येथे काढून घेतलेले आहे. आपल्याला अभिषेक बी करायचा आहे, त्यासाठीही आपण अभिषेकसाठीही सर्व साहित्य काढून घेतलेले आहे. पूजेला बसायच्या अगोदर जर अशा पद्धतीने सर्व पूर्वतयारी जर करून घेतली तर मध्ये मध्ये आपल्याला उठावं लागणार नाही आणि एखादी वस्तू ही विसरून राहणार नाही. तर पहा, पूर्ण साहित्य येथे मी जमा करून घेतलेले आहे. तर चला, श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवाराची आपल्याला येथे पूजा मांडायची आहे, तर पूजेला सुरुवात करूया. श्रावण महिन्यातील सोमवार हा भगवान शंकराला अत्यंत प्रिय मानला जातो. या दिवशी शंकराने मनभावनेने पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी एक धार्मिक श्रद्धा आहे. भगवान शंकराला पांढरे वस्त्र आणि पांढरे फूल अतिशय प्रिय आहे. त्यामुळे येथे आपण दुसऱ्या श्रावणी सोमवारामध्ये आपण पांढरे फूल आणि पांढरे वस्त्र घेतलेले आहे. घरामध्ये कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी गणपती बाप्पाचा आपण अभिषेक करून घेऊया. पौराणिक कथानुसार समुद्र मंथनातून निघालेले विष भगवान शंकराने प्राशन करून सृष्टीचे रक्षण केले. याच विषाच्या दाहकतेमुळे त्यांचा कंठ हा निळा झाला आणि त्यांना निळकंठ असे नाव मिळाले. विषाचं दाह कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जल अभिषेक केला. ही एक घटना श्रावण महिन्यामध्ये घडली होती असेही मानले जाते. त्यामुळं या संपूर्ण महिन्यामध्ये शिवलिंगावर जल अभिषेक, दूध अभिषेकही केला जातो.
श्रावण महिन्यामध्ये पावसामुळे सर्वत्र हिरवळ पसरलेली असते. निसर्गाचे हे ताजे रूप आणि प्रसन्न रूप मनाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा देते. या काळामध्ये आध्यात्मिक साधना, जप, तप, ध्यान केल्याने मन अधिक एकाग्रता होते असेही मानले जाते. सोमवार हा भगवान शंकराचा वार मानला जातो, त्यामुळं श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच त्याला श्रावणी सोमवार असेही म्हटलं जातं. या दिवशी भाविक, विशेष महिला उपवास करतात. भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर बेलपत्र, फुले, दूध, दही, तूप, मध, गंगाजल अर्पण करून पूजा केली जाते. श्रावणी सोमवार व्रत केल्याने अविवाहित ज्या मुली आहेत त्यांच्या इच्छा पूर्ण होतात, तर विवाहित महिलांना अखंड सौभाग्यवती वरदान लाभते. हे व्रत केल्यामुळे कौटुंबिक सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. महाराष्ट्रामध्ये श्रावणी सोमवार व्रतामध्ये शिवमूठ वाहण्याची एक सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी एक परंपरा आहे. विवाहित स्त्रिया प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर शिवमूठ वाहून आपल्या पतीला दीर्घायुष्य आणि कौटुंबिक कल्याणासाठी ही प्रार्थना केली जाते. शिवमूठ म्हणजे शिवासाठी एक मूठभर धान्य. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी वेगळे धान्य मूठभर घेऊन ते शिवावर अर्पण केले जाते. यामागची एक निसर्गप्राप्ती, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यामागचा एक भाव दडलेला असतो. तर आज दुसरा सोमवार आहे आणि दुसऱ्या सोमवाराची शिवमूठ तीळ आहे, तिसऱ्या सोमवाराची शिवमूठ मूग आहे, चौथ्या सोमवाराची शिवमूठ जवस आहे आणि पाचव्या सोमवाराची शिवमूठ सातू आहे. तर श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार येणार आहेत आणि पाचही सोमवारमध्ये अशा पद्धतीनेच पूजा केली जाणार आहे. श्रावण महिना हा एक केवळ धार्मिक विधीपुरता मर्यादित नाही, तो फक्त आत्मा आणि शिस्त आणि त्याग, निसर्गाशी एकरूप होण्यासाठी संधी देतो. सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावे. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा महादेवाचं जर मंदिर जवळ नसेल तर घरामध्ये अशा पद्धतीने जर पूजा मांडली तर अतिउत्तम राहील. या व्रतामध्ये एकदा रात्री जेवण करावे आणि दिवसभर फल आणि दूध खावे. तर अशा पद्धतीने आपण आता पूजा मांडून घेतलेली आहे आणि समोर तुम्हाला जो फोटो दिसतो तो म्हणजे नागनाथाचा फोटो आहे, तो मी येथे पूजेमध्ये घेतलेला आहे. तर येथे आपण एक मूर्तीही नागनाथाची घेतलेली आहे, गणपती बाप्पाचंही पूजा केलेली आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला जातो, त्यामुळे श्रावणी सोमवार हा विशेष महत्त्व प्राप्त होते. देशभरामध्ये कोट्यावधी शिवभक्त या दिवशी महादेव श्री शंकराचे विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. दुसऱ्या दिवशी श्रावणी सोमवार तीळ ही शिवमोठ म्हणून वाहण्याची ही परंपरा आपल्याकडे अजूनही चालू आहे.
तर अशा पद्धतीने आपण आता पूजा मांडून घेतलेली आहे. तर सर्व आपण आता पूर्वतयारी करून घेऊया. तर पाटाभोवताली आपल्याला रांगोळी पण काढायची आहे. तर तुम्ही म्हणत असाल तर पूजा तर इथं मांडलेली आहे, तर नंतर का रांगोळी काढत आहे? कारण की जेव्हा आपण पूजा मांडतो त्यावेळेस आपला त्या रांगोळीवरती पाय पडू नये, त्यामुळे येथे मी रांगोळी नंतर काढीत असते. तर चला मग आपण आता राहिलेली रांगोळी काढून घेऊया. तर सायंकाळचे 6 वाजलेले आहेत आणि दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे. तर म्हटलं आपण आता सर्व दिवे लावून घेऊया. त्यानंतर आपल्याला आरती पण घ्यायची आहे. जर तुमच्याकडं शंभूशंकराचं जर एखादं कहाणीचं बुक असेल तर ते वाचलं तर अतिउत्तम राहील, परंतु माझ्याकडे ते काय पुस्तक नाही, त्यामुळं मग येथे मी जेवढी होता येईल तेवढी माझ्या परीने मी पूजा करण्याचा प्रयत्न करत असते. तर सायंकाळच्या वेळेमध्ये सर्व दिवे मी येथे लावून घेत असते. घरामध्ये सायंकाळच्या वेळेमध्ये कमीत कमी 5 दिवे तरी लावले पाहिजे. तर पहा अशा पद्धतीने आपण आता दिवे लावून घेतलेले आहेत. तर चला आपण आता आरती घेऊया. तर सायंकाळच्या वेळामध्ये जर आपण दिवाबत्ती केली टायमावर जर मस्त असं वाटतं. पहा एकदम प्रसन्न असं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर आपण आता येथे आरती घेणार आहोत. तर आरती घेत असताना आम्ही म्हणजे अर्धा घंटा आरती ते चालू होती. सर्व देवतांची जेवढ्या आपल्याला आरत्या येतात तेवढ्या आरत्या आपण इथे घेतलेल्या आहेत. तोपर्यंत ओम इतका शांत बसलेला होता ना, आणि नेहमी पूजा करते ना त्यामुळं मग त्याच्या बी काही काही आरत्या पाठ झालेल्या आहेत. आणि एकदम आनंदाने म्हणजे आरती बोलतो आणि मांडी घालून बसतो. आपण जर बोललं ना, जोपर्यंत आपली आरती चालू आहे तोपर्यंत मध्ये काहीच बोलायचं नाही, आरती घ्यायची, शांत बसायचं. तर सगळी सवय त्याला पडलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपले दुसऱ्या श्रावणी सोमवाराची पूजा झालेली आहे. पहिल्या श्रावणी सोमवाराची पूजा आपण मांडलेली आहे आणि ती पण पूजा मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
तर आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे आणि दुसऱ्या सोमवाराची आजची आपली पूजा मांडून झालेली आहे आणि आजची शिवमूठ आहे पांढरे तीळ. आणि माझी ही तुम्हाला पूजा कशी वाटली आहे कमेंटद्वारे नक्की सांगा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.